ठेव खाली, इकडे ठेव.
ಹಾಕು ಮಮ್ಮಿ, ಹಾಕು.
ನಾ ಹಾಕ್ತ ದಮ್ ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಥೋಡೆ ಇಲ್ಲಿ ಬಿಡು. ಅದಕ್ಕೆ ಮುರಿದು ಗಿರ್ದು ಕೆತ್ತಿ ಕಿತ್ತಿ ಬಂದೇವು. ಅಯ್ಯ ಕಾಯಿ काय काय आहेत सांग बघू मला. कुठं आहे कुत्रा? कुठं आहे हत्ती? कुठं आहे एलिफंट? कुठं आहे एलिफंट? <laughs> एलिफंट कुठं आहे सांग बघू.
ಖತಿ ಹಚ್ಚಲೆ.
माझे आहे, तुझी आहे.
ಮಮ್ಮಿ, ಹಾಕು. ಮಮ್ಮಿ, ಹಾಕು.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार.
ಮಮ್ಮಿ, ಹಾಕು.
दमा ಹಾಕ್ತ ಇಡು ಬಿಡು ಅದು. ನಾ ಹೇಳಿದ್ ನಿನಗ ಇದು ಮಾಡತ್ತೀವಿ.
माझे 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 माझे.
बघ बघ बघ. आपका इन क्या इन ಬಡಿತದ.
पुढं.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
काय
ಬಿಡೋಲ್ಲ ಬಿಡೋದು ಕೈ ತೆಗಿ, ದೂರ ಸರಿ, ಹೊಡಿತಾಳ ನೋಡ್ ಸರಿ.
काय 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 सांगू सांग काय?
लाईक करा.
एलिफंट, माकड, हा बहु डॉग.
हाय.
बहु डॉग, माकड, एलिफंट.
हम्म. ये मार मटन वाला ए बिडो. नमस्कार, जय मल्हार. लाईक कर बाबा, दोस्त, लाईक कर.
बाऊ. बेक्का.
हे काढू नको ते.
बेक्का.
का ग?
बहु काय?
जेवण वगैरे झालं का नाही?
खेकडा.
केलं ना.
मम्मी, खेकडा.
बर. हम्म. बर बर बर.
आ अ अ
आ उ उ. लाईक करा, लाईक करा. तू जेवलीस? नाही, अजून जेवायचे. वेळ होत आहे आमचं जेवण, साडेनऊ पावणे दहा वाजता जेवायला. <laughs> हा का? हा. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಅವೆಲ್ಲ ಹಿಂಗೆ ತೆಗಿತದ ಒಂದ್ ಜಾಗಿ ಇಡು. Like like. ए ढम्मे पडती तू. महेश का रे नीट बोल. त्यांचं चाललंय गटोडा भुताड्या, म्हणून तर तसं कमेंट टाकताय नीच कुत्र्या. ए होडी पडापडी तुझा. मग काय चाललंय एम आर दोस्त?
ನೀನು.
हाय जानू, जानू हाय. निवांत मस्त बघ, तू सांग. माझं पण निवांत मस्त.
ಭಾವು.
बुरी हांगा नडी. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. नडी. हम्म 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 हम्म. ना चल मग लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
आ, गप्पात बोला.
झालं का? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय हॅलो, हाय हॅलो ताई, नमस्कार. लाईक व सबस्क्राईब केलं आहे. तुम्ही कुठून बोलत आहे ते सांगा. मी सोलापूर जिल्हा. हाय गणेश दादा. जेवण वगैरे झालं का नाही? ओके, धन्यवाद. का, काय झालं? लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
या.
जेवण केलं का? अजून करायची जेवण. तुमचं झालं का जेवण?
लाईक करा. थर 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 जय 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 महिषासुरवर निवंदित मेदिनी विश्वविना. ಏನದ? ಸರ್ ದೂರ ಆ ಕಡೆ ಕಾ. ಏ ಪ್ಯಾಂಟ್ ಉಟ್ಕೊಂಡ್ ಮ್ಯಾಗ ನೀರ್ ನೋಡ್ ಬರ್ತಾ ಕುಂದ್ರಿ ಇಲ್ಲೇ ತಂಗಿ ಬಲಿ.
ತಂಗಿ.
ಓ ಯಾರದು? ಹೇಡೆ. ಎಲ್ಲಿ ಹೇಳ್ದ ತ್ಯಾವ ಕುಂದ್ರಲಿಕ್ ಬರ್ಲಾ ಈ ಮನ್ಯಾಗ? ಎಲ್ಲಿ ಬರೋದ ನಿನಗ? ಎದಕ್ಕ? ಹಾಕೋ.